बाबा, हे काय करताय तुम्ही? मी दोन तीन वेळा बघितलं तुम्ही ते बिया उचलतायत, इथे आणून ठेवतायत. काय करतायत नेमकी?
अच्छा अच्छा, तुम्ही बघितलं का?
हो.
हा भाऊ, काय आहे माहिती आहे का, आता पावसाळा आहे आणि हे जसं ऊन पडतं तसं मी ह्या बिया उन्हात सुकवायला टाकतो आणि त्या ओल्या त्या तशाच टाकल्या तर त्या जगत नाही.
बरोबर. हां. हो. जगत नाही.
त्यांना एक दोन ऊन लागल्याशिवाय त्या कडक होत नाही, पक्क्या होत नाही. आणि तसं माणसाचं पण असतं, जो माणूस उन्हात कडक होतो हा तो पक्का होतो जीवनात, हर हर क्षेत्रात तो स्ट्रगल करतो.
कडक होत.
तर ह्या ज्या बिया आहेत, हे बघा इथं तुम्ही आंबे बघा, हे हे आंबे जगवले, या बियाच होत्या, या कोया होत्या आंब्याच्या, हा त्या जगवल्या.
हम्म.
परत इकडे या, आता ह्या बघा, हे अनेक असे बिया आहेत. हे अशोक वृक्ष आहे, हा परत तुमच्या अनेक प्रकारच्या बिया आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या बिया लावतो मी. हे या बी, हा हो, हे बघा, हे हे आपण बघा किती जगले आहेत,
आंब्याचे आंब्याचे. हो, खूप छान, खूप मस्त.
है ना. हा, तर हे अनेक प्रकारचे लहान मोठी वनस्पती, लहान मोठी झाडं आहेत आणि ते आपल्याला पाहिजे आणि त्याशिवाय आपलं भविष्य नाही किंवा आपल्याला सुख नाही, समाधान नाही.
पाहिजे.
म्हणून प्रत्येकाने, मी तर म्हणतो, मी तर टाइम काढलाय, मी निसर्गाचा झालोय, असे निसर्ग वेडे पाहिजेत या निसर्गाला किंवा या धरती मातेला किंवा माणसासाठी, माणसाच्या जगात.
पाहिजे. निसर्गरम्य वातावरण होईल सगळ्यांनी झाडे लावली.
हा ओ तर हे या वर्षात तर माझं एक टार्गेट आहे की जास्तीत जास्त हजारो झाडे, झा हजारो बिया या लोकांना द्याव्या, त्यांनी आप आपल्या सोयीने आपल्या आपापल्या क्षेत्रात लावाव्या, बिया बी लावाव्या आणि रोपं पण माझ्याकडून घेऊन जावे.
रोपं ही लाव.
बरोबर, चालेल, धन्यवाद.
बरं.
तुम्ही.